बातम्यांचा वेगवान आढावा आपण एक बातमी हाती येते. सलमान खानच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरण जे घडलं होतं या प्रकरणातला आरोपी अनुज थापन याचा मृत्यू झालाय. पोलीस कोठडीतच आरोपी अनुजनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. त्याला गोकुळदास रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून डॉक्टरांनी त्याला मृत म्हणून घोषित केलं. अनुजनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा दावा पोलिसांनी केला असून या मृत्यूच्या प्रकरणाचा तपास आता CIDकडे वर्ग करण्यात आला आहे.
अभिनेता salman khan याच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणामध्ये आज एक अत्यंत मोठी घडामोड घडली आहे. या घटनेमध्ये ज्या आरोपींना मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केलेली आहे त्यातलाच एक आरोपी अनुज थापन यांना आत्महत्या केल्याची ही धक्कादायक घटना. आता आपण आहोत GT hospital. माझं सहकारी आनंदला मी विनंती करतो, आनंद आपण दाखवूया. बऱ्याच दूर अंतरावर आम्ही आता सगळे उभे आहोत, पण आतमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. अनुज थापन इथं अगदी जवळ असलेल्या मुंबई क्राईम ब्रांचच्या ऑफिसमध्ये यांचा तपास सुरू असताना त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याला मुंबई पोलिसांनी तत्काळ या रुग्णालयामध्ये आणलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारची प्राथमिक माहिती समोर आली होती. पण जसजसं या प्रकरणाच्या खोलात जायला सुरुवात केली त्यावेळेस लक्षात आलं की ज्या वेळेस अनुज थापनला या रुग्णालयात आणण्यात आलं त्याच वेळेस अनुज थापन हा मृत असल्याचं या रुग्णालयाच्या RMOंनी घोषित केलं होतं. आता या प्रकरणामध्ये अनेक वेगळ्या प्रकारच्या माहिती समोर येऊ शकतात, कारण थोड्याच वेळामध्ये जे जे हॉस्पिटलला पोस्टमॉर्टम विभागासाठी अनुजची बॉडी ती पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात येणार आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधले फाइंडिंग सगळ्यात महत्वाचे आहे की खऱ्या अर्थानं कॉज ऑफ डेथ म्हणजे की मृत्यूचं खरं कारण कोणतं. अनुजने खरोखर आत्महत्येचा प्रयत्न केला का, खरोखर गळफास लावण्याचा प्रयत्न केला का, की त्याच्या शरीरावर मारहाणीच्या असंख्य खुणा आहेत, अशा अनेक वेगळ्या प्रकारची माहिती जरी समोर येत असली तरी खरं कॉज ऑफ डेथ म्हणजे मृत्यूचं कारण हे पोस्टमार्टम नंतरच समोर येणार. कारण आपल्याला माहिती आहे की पोलीस कोठडीमध्ये एखादा आरोपी असतो त्यावेळेस पोलीस अधिकारी त्या आरोपीशी सलोख्यानं कसे वागतात याचे अनेक उदाहरणं आपल्याकडे समोर येतात. पण नेमकं या प्रकरणात झालंय काय, खरोखर तथ्य काय आहे, अनुज थापननं आत्महत्याच केली का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं ही पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर समजणार. पण एक मात्र निश्चित की या दोन आरोपींनी सलमान खानच्या घरावर जो गोळीबार केला होता त्यांना वेपन अनुज थापन यांना पुरवले होते अशा त्याच्यावर पूर्णपणे आरोप आहे. पुरावेही तसे सापडले होते. तपासामध्ये अजून काही धक्कादायक गोष्टी समोर येत असून अनुज थापन हा वैयक्तिक अडचणीमध्ये, कौटुंबिक अडचणीमध्ये, नैराश्यामध्ये जात होता अशा प्रकारची माहिती समोर येते आणि यातूनच त्यांना हे टोकाचं पाऊल उचललं असंही पोलीस सूत्रांकडून आपल्याला समजतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदचा प्रशांत बाग, News18 lokmat, Mumbai.